आत्या तू टेन्शन नको घेऊ म्हटलं ना, तू काऊन टेन्शन घेऊन राहिली? मी हाव ना. हा
नाही रे, मी का टेन्शन घेऊ रे? तू का आले आला? हा ते पोरगीला तशीच ठेवलं का आणि तू चालला आला का आले बाबू?
हम्म, राहते काय माहिती काही सांगलं नाही, तसंच आलो मी. अं, अं, ते का लोकांच्या घरी आहे का शिटूच्याच घरी आहे ना?
तरी बी काय होता ते मग त्या काय सांगलं पहिले तो आता का त्या शिटूच्या घरी सांगलं का लागे मा माका नावाची निरा बदनामीच करता का तुम्ही लोक?
काही बोलतो का बा आत्या? तुला काय नाव सांगणार आम्ही? सांगलं का मला काम आहे अर्जंट, मी मी घरी येऊन राहिलो हे नाही सांगितलं, मला मित्राच्या घरी चालू हे सांगितलं. सध्या की डबल चालला तुम्ही, तू टेन्शन काय घेतं? का- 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 हे आहे का तुला काही तुला काही विषय नाही, तुला कोण काय म्हणणार आहे? तुझी कायची बदनामी आली? कायची बदनामी? काही बी लावून राहिलं. अं, काय काय कुठे आहे ते मामा काय म्हणतात? हा मी सांगतो त्याला जायचं नाही, अजिबात जायचं नाही, त्या तो वापस वापस पाठवून देतो मी त्याला. लय चालू आहे का त्याचं टप्पर करा ना, आपल्याला जाऊ द्या बा जाऊ द्या बा. माय बाबा मला बोलू देत नाहीत म्हणून नाही तर एका दिवशी सांगतो मी त्या पाहुण्याले काय लावलं नाही टप्पर करा ना, हमेशा पाहिलं तर तेच, हमेशा पाहिलं तर तेच. लग्न झाल्या दोन वर्ष तमाशा असला तर वाटते बा नाही नाही लयच हे आता म, पंधरा वर्ष नाही तोच दांगडो काही निरा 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 अजिबात जाऊ नको तू, राहतीस मा घरी, मी मागवतो तुले.
काय बोलतो का रे बाबा, तो घरी मा निभावं लागणार आहे का? हा काही बोलतो बाबा, मी माघारीच बरी कशी असो कसंही असलं तरी घरे घर असते बाबा. आता काय करतो? हा तर तिचे शोभा आहे ते अति शोभा आहे का मला? हा अति किती तुपरोट्या असल्या तर ह्या लोकांच्या झाल्या बाबा. त्याची चटणी भाकरच बरी आहे मा नशिबानं, काही नको म्हणू अति काय राहू मी आता. पण आता बा राजू बोलली बापा मी आता तुला सांगलं शिंद बापानं म्हणलं माझ्या मनात आलं ते म्हणलं. आता तापासून तर मामा भल्ला फुगून बसला, म्हणजे बोलून नाही राहिला काही नाही, त्याच्या तीच आहे. एक बरी घरी नाही गेला पण होतीच आहे, कोणा सांग बोलून नाही राहिला ना काही नाही, फक्त तमाशा नाही करून राहिला. मग खडे नाही ज्याला आवाज दिला की चहा येते, जेवते मोठं मोठं जाऊन अजून त्या खोलीत जाऊन बसून राहते. चहा नेऊन दिला की चहा पिते, अजून तर तीच बसते त्या खोलीतल्या खोलीतच आहे. मी काही बोलून नाही राहिले जास्त.
हम्म, जाऊ दे, अं, आपच ते राहतीन तर राहतीन आणि जातीन तर जातीन, तू जायचं नाही पण तू राहतीस काही काय काय झालं तुले? आपच ते पाहुण्यानं म्हणलं तुले त- ते सगळे आता अटी टाकून ते शिल्लक तुले बोलणार नाहीत, ते आता बोलायचा अधिकारच नाही. तू फक्त मला सांगतो त्यांना तुला बोलले गेले तर, अन त्यानं तर तुला म्हणलं तर माफी मागली तो तो तसं तर आजच नाही तुला, तुझी माफी मागली पाहिजे त्यानं.
<laughs> मी आताच का बापा नवरा काही बायकोची माफी मागत असते का? हा? त- तसं नसते बापा राजू, बाईचं जीवन लय खराब, काय सांगू तुले. तो माणूस खाली माफी किती मागते बापा, त्यानं आपल्याला चपला जोडायला मारलं तरी आपल्याला लय हे मानून घ्या लागते ना, आपला शब्द बी त्याला लय बाय बाई हे होऊन जाते. काय करतो बापा, ते काले माफी मागणार आहे? तू काही बोल नको बाबू, हा तू नको म्हणू काही, अन तू छोटी तू लहान, तू नको म्हणू बापा, हा? तू मुकाच रे, नाही तर म्हणशीन गिनशीन काही बापा.
काही बी काऊन काय काऊन म्हणून लहान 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 मी मी म- मी तसं बोलतो का ते मला ते जास्तच लावलं तर मग मी म्हणेन. पण तुला सांगितलं ना म्हणायचं काम नाही बोलायचं काम नाही, तू जाऊच नको, मलाच घर थांब ना तू, लोकांचं घर आहे का माझ्या घर थांब तू.
<laughs> ते बायको काय म्हणे, आता तुझ्या लग्न झालं पंधरा दिवस नाही झाले, ते बायको काय म्हणे? हा बाय बाई हो, आता का मा सासू संग आते सासूला वागत बसू का म्हणेन मी, हे का का तिसऱ्या पिढीतले लोक आहे बा आणून ठेवता का म्हणे ती, मी का ठेका घेतला का म्हणेन अशी म्हणेन ते. हा काही लावते माघारी राय माघारी राय असं असते का बापा? नाही बापा, आता संसार राय आता. हा नैन सेन पोरगी माकायला घर करतो तो जीवाच्या भोवती. जाऊ दे आता, तो म्हणलं तर राहिली ना मी आता, झालं ना आठ दहा दिवस. हा म्हणून तर आला तो तनतन करत जरा हा तमाशा झाला, दुसरं काय. जाऊ दे आता, चाल म्हटलं तर जाईन बापा, नाही म्हणलं तर काय सांगा आता काय होते आणि काय नाही. तर जाते शेवटी तर तीच लागते बाबू राजू. काय करतं बापा, ततीच असते आपला शेवटी, ततीच पाहिजे तरच तो गोळ होते. आ बाईचं जीवनच तसं असते राजू. हा माहेरातून सुरू होते, मायबापाच्या घरी नवऱ्याच्या घरी जाऊन सासरी संपते. बाईचं जीवन काय नाही का नदीचा प्रवाह काय सारखाच धर, ती बी डोंगराच्या उदरातून निघते, पण ततीच तिचं जीवन कटते का नाही, तिले वाहत वाहत समुद्राला भेटाच लागते बाबू, तर ते नदीचं नदी पण जपत जपत जातेच की नाही समुद्रात विलीन व्हायले, त्याच्याशिवाय तिचा प्रवास पुरा होते काय? हा तसंच बाईच्या जीवनाचं असते राजू, तुला नाही कळत. काय करता अति अतूनच सुरू केली ना अतीच वापस येऊ का मी? हा नाही बाबा, मले बी तर नदीसारखं वाहत जाच लागते आयुष्य कटत शेवटी सासरीच. ततीच मा मरण झालं आणि त्यातून मी अर्धी उचली तर लय लाख लाभ राहत असते. तुला नाही समजत, पुण्याची गोट आहे ते. अति तू किती करशील तरी हे नाही कामाचं मला.
हा त्या तू काही नको सांगत, ते जुनं झालं ते जाऊ दे तिकडे. त्याचं काही काही बी लावतं काय? अं, काय, म- म- चांगलं असलं तर न्यारी गोट. मामा तुला हमेशा त्रास देतात, अं, काही नाही जायला लागत ते नाही तुझी गरज, तुला काय त्याची एवढी गरज आली? मी हाव ना, माझ घर राह तू. आपस ते वाटीन येतील ना घासत, नाही तर नाही वाटीन तर जा म्हणा तिकडे, तुम्ही तुमच्या घरी आणि आम्ही आमच्या घरी.
<laughs> आत्याच्या मयानं म्हणतं तू तुले तुझा जीव तुटते माझ्यासाठी म्हणून वाटते तुले, पण सकाळ तुझी बायको तर कान पिरगडीन म्हणीन हे रिकाम टेकडे धंदे काले करून ठेवले. हा आता काही एका बुढी संग दोन बुड्या बघू का म्हणीन मी. हा मग पेचात पडशील. हा <laughs> तसं नसते चालत बाबा. आता माझ्या बापाच्या बाबतीत तर नाही जमलं काही, भावाच्या राज्यात नाही आली बाबू रे, तर भाषाच्या राज्यात काही येऊ मी वापस. हा नाही बापा, तोल्यावर मा भार नाही. हा त्या बायकोनं मला सिंगलभर चहा पाजला आणि आमच्या घरी आहेत कुळातलं कोण ना कोणी असं म्हणलं तरी धन्य पावलं. तिच्यावर काय बिचारीवर जबरदस्ती त्या घरी नाही बापा, काही नाही, तू नको टेन्शन घेऊ. आ आला धावपळ करत नाही. <laughs> तर बाबानं सांगलं का तुले? सांग बरं. बरं जाऊ दे, हे मा काय नशिबाले पुंजलं. बाईची लेकरं कशी आहेत बाबू? शेतूचं कसं आहे? लेकरू सातच दिसत अशी ना आता नाही? साम आहे ना त्याचं ना?
हो श्याम हा मस्त दिसते. हा चांगला सटकर झाला आता. हा, सहा महिन्याचा झाला ना आता.
हा ना, हा. आता लग्नात पाहिलं का? हे पाय, तिला सांगू नको काही. हा काहीच नको सांगू, अशी नको काढू. हा
नाही तिला काय सांगतो आता मी, तिचं काय तिला काही नाही, तिला नाही सांगत गिंगत.
मा नको टेन्शन घेऊ तू. हा हा, जाय तो बाबाला भेट, आईला भेट, मी म्हणतो जाय, चला जाय वापस अजून. हा काय त्या मामाच्या भेट घेत नको, बोल नको त्याच्या संग. हा तसंच तुला काही कोणता हरीक नाहीत करत ते.
चला जाय तू. अजून ते शिटूले वाटेन की कुठे गेला कुठे गेला. योगी ताई म्हणे मला ते आणून ठेवलं ननाच्या घरी, हा माणूस कुकडे जाऊन बसला असं होईन. हा नाही नाही लग्न झालं बापा तसं नाही. जाय तू, तुला पाय तू, मा काही नाही टेन्शन. मा काय रे काय नाही. त्याच्यात दहा शिव्या खाल्ल्या आणि दोन लाता खाल्ल्या की त्याच्या मनाला समाधानी भेटते आणि माझी उन्हाळ्या हे होते. <laughs> सवय झाली राजू, आता काय करतो, जाऊ दे.
हा त्या तू काही नको बोलू, अन्याय सहन नाही करायचा तुला सांगितलं ना म्या, अजिबात अन्याय सहन नाही करायचा. ते जुना काळ होता, काही लावून राहिली काय म- म- जास्त जर करत असेल सांग, आता रिपोर्ट तुम्ही त्या पाहुण्याचा. अरे, हे कोणत्या काळात जगून राहिली तू? काही बी हा होऊ नाही सहन करायचा आता तू. आत्या काळ पाय कुकडे चालला, तू काही बडबड करत राहतं, तसं काहीच नसते, बराबरीचा हक्क आहे, म्हणू शकत नाही माणूस बी कसं काय म्हणेन बाईले काही. अं, अं, हात उदाहरण तर गुन्हा आहे आत्या. तू तुझ्यासारख्या बाया सहन करतात म्हणून खरं तर माणसं डोक्यावर बसतात ते. मला सांग, मी सांगतो त्या पाहुण्याले कसं आहे करते तर. आत्या तू सहन नको करू, मी तुला सांगतो. त्याला काय कमी आहे, काऊन सहन करतो तू, काऊन ऐकतो तू त्याचं एवढं?
बरं सही नाही करत जाऊ मग भांडणं करून असं असं तर घरी येत जाऊ का हमेशा हमेशा? हा आता एक खेप बोलली होतीच बोलली म्हणून ती आहे, आता काय सांगा काय कित्ता होते. हा जरा असं असंच नाही ऐकलं नसतं, असं नसतं केलं बाबू तर ते आणून टाकून दिलं असतं माणसानं मले. मग काय केलं असतं मी? हा तुझी माय तुझा बाप कावला नसता मले. हा मग काय करा सांग, सैन नाही करा तर करावं काय मग? काय त्यात काय असते रे बाबू आता, काय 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 हे आहे का ते काय चालतेच आहे, तसं काही नसते. आपल्या का सडायचे चटके आहेत ते का उपाशी ठेवले जाते. आता स्वभाव आहे त्यांचा तसा, जाऊ दे, नशिबाचे गोट असतात. हा तसं काही नसते. सैन सैन काय काय आहे का? तू ते दोन पुस्तकं शिकला म्हणून तुला वाटते असं केल्याने थोडी संसार चालते बापा. कोणाला कोणाला सैन करावंच लागते राजू, नाही तर थोडी असा संसार चालते मग. हा अशांत मग बातच गळ्यामुळे होते. तसं नसते चालत बापा. ते कायदा आणि कानून आणि हे काय हे ते पुस्तकातच बरं आहे, संसारात ते जर आणले ना बाबू तर मग टिकत नसते.
हे हे हेच चुकते आत्या, तुला बायाचं हेच चुकते, म्हणून खरं तर हे माणसं असे हे झाले. सगळ्या बायानं जर एकजुटीनं आवाज उठवला ना तर काय हिंमत कोणत्या माणसाची की बाईले जोरात बोलीन, हात उजारून तर दूरच दूर, जोऱ्या आवाजात बोलू बी शकत नाही म्हणलं. पण तुला बाया आहेत ना, नाही बाबू नाही बाबू करणाऱ्या, अहो काहीच गरज नाही तुझे, जेवढी द्यायची गरज आहे ना त्याच्या दहा पटीनं तुली गरज तेली आहे म्हटलं. तू हिंमत तर कर.
<laughs> केली नाही हिंमत. बाप जन्मात नशीन मा सात पिढ्यात नशीन कोणती बाई एवढी नवऱ्याला बोलली तेवढी बोलली ना बापा, आता अजून किती हिंमत करतो. आ यालाच तर माझ्या जीवाचा तारी हे लागून राहिला राजू, असं वाटते काय बोलली न कालेच बोलली बाबा, कायची हिंमत आणि कायचं काय राजू, अशानं पापात जाणं आहे. पती परमेश्वर असते, नवरा देवासारखा असते, त्याला बोला का काही असं उतरून हा पाप लागते. किती मा डोक्यावर पाप बसलं अशीन, आयुष्यभर उपास तापास केले, देवाची भक्ती केली आणि घरातल्या देवाले असं काढून पाडून बोलली, काय पुण्याचं काम झालं का? सबन पापात गेलं. स्वर्गात तर दूरच दूर नरकात जागा नाही भेटत मला आता. सांग ना तू, संसारात सहन करावंच लागते राजू. मै माय हमेशा म्हणे संसार म्हणजे उखायासारखा असते, एकदा मुंडकं घातलं की वरून किती रट्टे बसून कुच नाही करा लागत, तसा संसार चालते बाबू.
आत्या मी तुला काय करू? अहो तू कोणताच डोकसं खात तू तू मामा काय करतात का मग तुझ्यासाठी चांगलं? हा ते तुला संग चांगलं राहतात काय? मग ते नाही का तुला संग चांगलं राहतात? कधी तुला चांगले बोलले का? मी पाहतो ना, मला समस्या तेव्हापासून पाहतो ना. दोन जणांचे मामा म्हटले की जो तो भेटेच ना निरा. नाही बापा नाही बापा, मग तू तुला तसेच करतात. चाल म्हटलं की तू निघतो त्याच्या मागं, बस म्हटलं की बसतो, उठ म्हटलं की उठतो. काऊन तुला तुला काहीच अस्तित्व नाही काय? तुला तुला काहीच मत नाही काय? तू अशीच कोण वागत आली पहिलेपासून पाहतो ना मी, लहान होतो तेव्हापासून पाहून राहिलो ना. तू तू स्वतःच काही सांगतच नाही, स्वतःची बाजू काही मांडतच नाही. निरा फक्त मामा म्हणतीन ती, बाबू ते म्हणतीन ती, कोण तेच कोण सारं म्हणतीन? तुला कोण नाही काही म्हणताय? तू कोण नाही तुला मत मांडत?
<laughs> बाबू तू शिकला सवरला म्हणून तुला तसं वाटते, पण तसं काही नसते बाबू. तू जीव तुटून राहिला माझ्यासाठी म्हणून वाटते, तसं काहीच नसते. तुले बी संसार आहे आता काही. दोघांनी जर तलवारा काढल्या तर संसार चालत नसते बाबू. एकानं गुपचूप मेहनत बसून राहावं लागते, तारकुटी होते. तुला आता काही ना हळूहळू तोंडाची गोट नाही. संसार म्हणजे लय झेला लागते. आता नशिबानं चांगलं म्हणलं तर सबन चांगलं, नाही तर मग असं सहीन तर सारायलाच कर लागते बाबू. प्रत्येकाला घरात कोणाला ना कोणाला सहीनच कर लागते. फक्त एवढा भारतात एवढा आहे की अर्ध्यापेक्षा जास्त बाया सहीन करतात म्हणून संसार चालू आहे. काही असतात माणसं बी सहीन करणारे, आपण म्हणत नाही, पण बायाला लय सहीन करावं लागते रे बाबू. माणसाला कळती नाही बाईचं मन काय सांगतं. जाऊ दे बरं, जाय काय आज सध्या चला काही हात पाय घेत पाय धुई. तर मायला भेटला का तो? मायला माहित आहे का? जेवण घेऊन का? जेवण झालं बापा?
नाही जेवण नाही, नाश्ता झालता, बाबाचा फोन आला, मी चालला आलो इकडे.
सांग मग जाय जेव, स्वयंपाक होईल तो मायचा, जेव मग जाय. घे पाय बाबू, काही म्हणू नको त्या पाहुण्याला. काय मामाला म्हणू नको बाबू, तू लहान आहे, तो तो नातं तसंही लहान आणि तर बोलू नको, साजरं नाही लागत ना. आपल्या घराण्याचे संस्कार नाही ते मोठ्याले बोलणं. तू कसंही असो कसंही असो, मला मला चांगला आहे लकला बाय बाबू, तू काही बोलू नको. हा आपस मग मोठे बाबा काय म्हणतात, तो बाबा काय म्हणतात, आता तो माणूस काय म्हणते त्याच्यावरून पाहतो बाबा मी आता काय होते तर. तू जाय अजून शिटू वाट पाहिन ते योगिता म्हणेन कुठे गेले कुठे गेले. हा जेवण खान करण चला जाय पारचा.
आत्या नाही नाही, मी त्या मामा संग तो बोलतोच. म्हणजे काय काय लावलं काय नाही इथं. काही कधी आले की तमाशा करतात, तमाशा करून चालले जातात. अं, बस झालं. जवळ आहे जवळ आहे, मग डॉक्टर घेऊन नाचाव का म्हणा तुम्हाला? तुमचं चुकलं तर आम्ही सांगूच, मग आत्याचं चुकलं तर ते बी आम्ही मान्य करू. पण तिचं काय चुकून राहिलं? काय चुकते तिचं? हा मला काय समजत नाही काय? मला समजते तेव्हापासून पाहतो ना मी. अं, काय बिचारी जसं तो पाहुणा म्हणते तसेच नाचते नाही निरा. अं, तरी बी तो पाहुणा पाहिला तर टेटर तर टेटरच तेडेल जास्त मी सांगतोच त्याले. प्रेमानं का होईना, भांडण नाही करत, भांडण काय करू, पण प्रेमानं का होईना, पण त्याला तर मी सांगतोच.
आ थांब ना थांब ना, आली ना. अमाय थांबायला लावून त्याले कसं आहे हो? अ बाई ते कसरवाला म्हणा थांब ना म्हणा, माझ्या घरात मला घ्यायला लागतात ना बांगड्या.
माय बाई मी ना का वा, कोण कसारवाला आला का? आम्ही ना थांबजो म्हणू त्याले, मला बी घ्या लागतात वा.
अ ये ना लेस हाय व, जाय म्हणा. पाय ना बांदर तोंड ती कधी बाखोटची आवाज देऊन राहिली, थांबून नाही राहिला. कलेक्टर आहे का काय सांगा? गाडी आहे तर लगे पंप याला गाडी घेऊन.
अव आवाज द्यायला लागत होता ना, सांग मले बी घ्या लागत होता बिचारे बांगड्या. मल आता पाण्या पावसाचं कुठे जातात गावात आलता अनास करणार कसार.
अमाय कोणा सकाळची आवाज देऊन राहील मी त्याले. अ बरोबर त्या लीलाबाईने आवाज दिला ना, पण थांबला नाही माय बाई. का त्याच्या मग भूत लागला तर सरल्या असतील बांगड्या.
काय हो गळी दोटकीर होते.
जाऊ दे, मॅट दिसते जसा हलक्या तोंडाचा. आलता काय काय सांगा मग गावात इक्याच्या नव्हत्या तर बायको सांग भांडण करून आला असेल नाही तर.
<laughs> अव नाही व नाही, त्याला ऐकूच नशीन गेलं व मी ना, नाही तर का तो काय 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 उभा नव्हता राहत का त्याला, का घरी न्यायचे आहेत का त्या बांगड्या? अं, ऐकू नशीन गेलं व त्याले. सांग बरं तीच कटल्या असत्या, मी साजरा दोन डझन घेतल्या असत्या म्हणलं. आमची बुडी म्हणे ना बांगड्या, मा बुडीनं काय केलं व, काही काम होतं का? साजऱ्या हातात तिच्या सहा सहा बांगड्या होत्या बरं. अन काळू काळू काळ म्हणे यातल्या काढतो काढतो, म्हटलं काढतो हातानंच. आणि साजऱ्या फोडल्या माय बाई, दोन दोन हातात बांगड्या राहिल्या होत्या तिच्या. आणि तुला तर माहित आहे मा सासूले हातभर बांगड्या असल्याशिवाय गमत नाही, आता काही गरज नाही तसं पाहायला तर. आणि एक तर पाय जात्या लाल रंगाचे, तर ते अं, ते तिले घेतल्या असत्या नाही घेतल्या असत्या.
नाही थांबला असं नाही माहित, जाऊ दे आपण येईन दुसरा कोणी. हिच्या सासरे असतात मागच्या बारीने घेतल्या होत्या म्या, भाव बी करते हा. मग मी आले मग हा, दिसला तशी गेली ना मी पळत, पण थांबलाच नाही बाई.
हो ना जाऊ दे, जा तिकडे आपस तिकडे लाईटात गेला असेल, नाही तर मग हं, चालला गेला का सरकार सीधा काय सांगा माय.
अ, नाही ना मारुतीच्या मंदिराच्या अंग चालला गेला ना तो डायरेक्ट घर काय गावाच्या बाहेर काय त्याच्या मांग होत लागलं होतं.
जाऊ दे सोड पेक्षा, आपस दुसरा येईन कोणता, त्याच्या का नाकात मोती वैला का. बरं कुठे गेलती माय बाई? इकडे आतेबाईच्या अंग गेलती वाटते.
अ, नाही ना हे मी shantabai च्या घरी गेलती. हा शिटूचा भाऊ भाऊ जय आले तर म्हणलं बोलावलं त्याले, जेवण करतो म्हणलं तिले, तर ते म्हणे जाते म्हणे माझी भाऊ जय. म्हणलं माय मागं तर जेवायला तर आधीच आली म्हणलं सांगेले.
माय जेवण करते का तू? हो का? हो नाही बरोबर आहे म्हणा. हो पहिल्यांदा आले ते माघारी पाहतो बाई मी, वा माई बुडी काय म्हणते तर, नाही तर मग मी चहा प्यायला बलाईन बाईन एक ब्लाऊज पीस त्याच्या हातात देऊन देईन.
नाही मी करतो जेवण. हा बाय आता माघारी कोणी आलो ना तो shantabai बोलावतातच. हा
अ माय तसं म्हणशील तर मा मायले आत्ता shantabai ने जेवण केलं. हा आता पण ते काय करतं तुला तर माहित आहे माघारचं कसं आहे तर स- आता होते बरं बराबरी, हा होते बराबरी आता, पण ही बुडी खायला बसल्यावर खायला ताटावर अं, त्या पोरीला काही म्हणायची होय, नैन सैन पोरगी कुठे बसतं. हा त्याच्यापेक्षा मी तिले बलाईन बाई चहा प्या पुरतं आणि जाय तिकडे, नाही तर काही घर नाही माघारी बी जेवण केल्या जाते बरं. तो अभि म्हणणं बरोबर आहे ना, shantabai आपल्या घरी बरोबर सारं करते बा, मा आईले जेवण केलं म्हणलं मग.
हो ना तेच काय त्या बाईचे कसं बाई, ते बाई आपल्याला काही सोडत नाही. हा कायच्या ते सुखा दुखात म्हणून का सोयऱ्या धायरे कोणी आलं ना माघारी कोणताही पाहुणा येऊ shantabai चहा प्यायला जात नाही, म्हणजे निघतेच. अन जर कोणी असलं ना जेवण घेवण नाही करते. आता मागच्या बारीनं माई माय होती तर केलं होतं का जेवण? मग असं वाटते मग का हाताला हात हा केल्या ना आपले उपकार भेटतात तेवढंच जरसं बरं शिटले जरा बरं वाटते की माय माय भाव आले तर बोलावलं हिनं चहा जे आले जसं म्हणून सांगायला गेलती माय मी. आज म्हणलं हे काय म्हणतात काय नाही सांगा, आणि मग आपण घरी गेल्यावर सोयला. तसं मी गुलाबजामुनचं पाकिट सांगितलंच होतं, तर आता कसं संध्याकाळचे गुलाबजामुन करून ठेवतो, सकाळी भाजी न पोळी न लगे कुरवड्या पापड तळले की झालं.
हो बिचारे बरं माहीत होते बाई. तर माघारी पाहतो बाई मी हो. माघारी कोण नाही म्हणत मी ना मी तुला तर माहीत आहे माघारचं कसं आहे तर. हा बाय आता आता तशी काही घोर नाही का परी आपण का शिराचा का पाहुणचार करू शकत नाही हं, तेवढं होते ना. पण ही बुडी तुला तर माहीत आहे वैली तर वैली नाही तर वाकई घेऊन पहिली काय लय नवीन सैन्य पोरच्या देखतात नाही. म्हणून मी खरं सांगू का आता कोणाला बोलावतच नाही बाई माघारी, कोणी काही म्हणू बाई मले व. आ आपले आपण असलं तर काही वाटत नाही. हं, हे बुडीचं तोंड सुरू झालं की मग अन उगाच तुला सांगू का मी ना ह्या बाय तशी सारखी राहीन. कोणी आलं ना लस ताल तोडते, लस हिटगावते ना, शिल्लकच बोलीन तर हेच करीन तर म्हणजे लयच तिच्या अंगात येते जशी.
<laughs> जाऊ दे ना माय, ती तर कुकडे येणते माय बाई, ऐकेन गेकेन तर नसतं जागर राहते तमाशा. जाऊ दे सोड पिच्चा, जाऊ दे. चहा प्यायला मला चहा पाजन ब्लाऊज पीस असं हाती हात देऊन दे त्या पोरीच्या, झालं.
हो चहा प्यायला तर मला आताच म्हणा पोहे घे करीन मी, नाश्ता करीन एका परी. चहा म्हणजे का फक्त का सिंगल बार चहा थोडी करीन, नाश्ताही करीन, पण जसं जीव घातले की कसं साजरं वाटते. हा पण ते बाई आता बाय बाय तुम्ही संध्याकाळी अं, विचारीन बाई छबीच्या बाबाले काय म्हणतात तर. तसं सुब्याचा बाप नाही नाही म्हणणार मला माहीत आहे, पण ते आमच्या बाईसाहेबच काय सांगा. तसंही तुला तर माहीत आहे shantabai चं नाव काढलं की तिला मिरचीच जमते. तिचं जसं ते दाखवते माझी सासू वरून वरून, पण अंदरून shantabai चा रागच करते बरं. मला मला कळते ना.
हम्म जाऊ दे पाय, फालतू काही नदी लागू नको, त्याच्यापेक्षा बोलावतो त्या पोरीले आणि चहा करशील चहा कर्ज पोहे घे करा आणि लगे ते ब्लाऊज पीस तिच्या हातात द्या आणि जाय तिकडे. आणि राजूला काय ये म्हणलं की तो तसं येते, त्याचं काही आहे आता बला दे तिची भाव जर असलं त्याने एवढं मला पाला मला लागते. आता आले पहिल्यांदा लग्न झाल्यावर राजूला बी म्हणजो हा पहिले येतो न्यारी गोट, पण आता लग्न झाल्यावर वरात केल्यासारखं नसताच. हा पण त्याला वाटतं तर खरी की बरं आलं बा आम्हाला.
हो ना मग काय तर त्याले बोलाईन ना. हो इमली मला ते जेवण करून राहिली इमली म्हणे मले इमली त्या रोजीच म्हणे अं, शिटूचा बै भाऊ लागे भाऊ येऊन राहिली तर मी जेवण करतो म्हणे. तिच्याही घरी आहे वाटते बाई जेवण त्याले मग. बरं माहीत तो आई घरी जेवण आहे तिच्याही घरी आहे, आमच्याच घरचं काय सांगा बाय. मी काही जास्त नांदी लागत बाई, जाऊ दे बाई कोणी काही म्हणू बाई, कोणी म्हणीन जाऊ द्या आपल पोटी आहे, पण आता काय करतो जसं आहे तसं आहे बाई. कुठे बसतो घराची नामना गलीवर काढत. हा.